अनुभव क्रमांक 1. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. माझ्या वडिलांचे उत्तर कार्य करण्यासाठी माझे दोघे भाऊ, यजमान आणि दोघे मेहुणे मिळून 5 जण नरसोबाच्या वाडीला गेले होते. कुणीही मोठ्या प्रवासाला गेलं की त्यांना सुखरूप आणण्यासाठी म्हणून देवाची प्रार्थना करावी लागते. ही माणसं सुखरूप परत यावीत म्हणून ते निघाल्यापासून परमपूज्य आईंची प्रार्थना चालू ठेवली होती. उत्तर कार्याच्या विधीतून मोकळं झाल्यावर सर्वजण नदीत मनसोक्त आंघोळ करायला गेले. माझ्या यजमानांना पोहायची हौस असल्याने ते पोहत राहिले. पोहत पोहत नदीच्या ऐल तीरावरून पैल तीराला पोहोचले. माझ्या मोठ्या भावाने व मेहुण्यांनी आंघोळ उरकून पायऱ्यांवर कपडे वाळत घातले होते. धाकटा भाऊ पाण्यात जवळच आंघोळ करीत होता. मात्र धाकटे मेहुणे आंघोळ करताना थोडं खोल पाण्यात जाऊन बुडू लागले. थोडक्याच वेळात त्यांना हातांची बोटं तेवढी वर पाण्यावर दिसू लागली आणि ओ ओ ओ ओ असा आवाज त्यांनी केला. जवळच असलेल्या धाकट्या भावाने प्रसंगावधान न ठेवता भावनेच्या भरात त्यांचे हात पकडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्याची अवस्था तीच झाली. माझ्या यजमानांना पैलतीरावरून पोहत तेथे पोहोचायला वेळ लागणार होता. मोठा भाऊ व मोठे मेहुणे काय करायचे ते सुचेना. भीतीने गर्भगळीतच झाले. त्या दोघांना जलसमाधीच मिळाली असंच त्यांना वाटलं, नक्की वाटले. इतक्यात एक मुलगी नदीकाठी असलेल्या पायरीच्या दुसऱ्या टोकावरून इतक्या जलद धावत तेथे गेली आणि ती कुठून आली ते कोणालाच कळले नाही. व काय आश्चर्य, दुसऱ्या क्षणाला बुडत असलेले ते दोघे सुखरूपपणे पायऱ्यांवर उभे असलेले दिसले. हे सर्व इतक्या वेगाने व क्षणार्धात घडले की कुणाला काहीच कळले नाही. एका क्षणात तिने कसे त्यांना काठावर आणले हे जाणून घेण्यासाठी व तिचे आभार मानण्यासाठी ते तिला पाहू लागले तर ती मुलगी पुन्हा कोणाच्याच दृष्टीस पडली नाही आणि ती कोठून आली व कोठे गेली हे तिथे असलेल्या कोणालाही कळून आले नाही. त्या सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला आणि परमपूज्य आईंच्या आठवणीने सर्वांची अंतःकरण भरून आली व सर्वांच्या डोळ्यांना अश्रूंचा पूर लुटला. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.